नमस्कार सर्वांना. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने दोडक्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. अर्धी वाटी सुके खोबरे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हे दोन्ही पदार्थ भाजून घेतलेले आहे. 10-15 लसूण पाकळ्या आणि अर्धी वाटी कोथिंबीर याचे वाटण तयार करून घ्यायचे आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेले आहे. त्यानंतर घरगुती मसाला 2 चमचे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर तयार केलेले वाटण त्यामध्ये परतून घ्यायचे आहे. दोडक्याच्या शिरा काढून त्याच्या फोडी करून स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ घालावे. दोडक्याच्या फोडी घालून छान एकजीव करून आवश्यकतेनुसार पाणी घालावे आणि भाजी 10 ते 15 मिनिटं मीडियम गॅसवर झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तयार आहे आपली अतिशय सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी अशी दोडक्याची भाजी. आता आम्ही ही भाजी मस्तपैकी ज्वारीच्या भाकरीसोबत खाणार आहोत. या मग तुम्ही पण जेवण करायला. धन्यवाद.